आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे ड्रायफ्रूट्सचे रोल्स पाहणार आहोत. यात कुठलेही साखर किंवा गूळ याचा अजिबात वापर केलेला नाही. तर या रोलसाठी आपल्याला काजू, पंपकिन सीड, बदाम, खसखस, अंजीर आणि खजूर हे ड्रायफ्रूट्स लागणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता बदाम आणि काजू मी छान असे बारीक कट करून घेणार आहेत. अंजीरही आपल्याला बारीक करायचे आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये ते सोपे जातात. यानंतर खजूरमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता मी खजूर आणि अंजीर दोन्हीही मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना ती अगदी अर्धा मिनिट भाजून घ्यायची आहे. एक चमचा तुपामध्ये आपल्याला बदाम छान रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे बारीक गॅसवर मस्त असे क्रिस्पी झाले पाहिजे. बदाम काढल्यानंतर मी पुन्हा एक चमचा तूप घालून यामध्ये काजू फ्राय करून घेत आहे. काजूही आपल्याला छान क्रिस्पी बनवून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला रोल टेस्टी लागेल. यानंतर इथे मी पंपकिन सीडही ड्राय रोस्ट करून घेणार आहे. आपण घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स छान रोस्ट करून घेतलेले आहेत. तर आता मी सेम कढईमध्ये एक चमचा तूप ॲड करून यामध्ये खजूर आणि अंजीरची पेस्ट ॲड करून घेणार आहे. लो फ्लेमवर याला एक मिनिट छान परतून घ्यायचे. यानंतर यामध्ये सर्व आपण रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स आणि अंजीरची पेस्ट एकत्र छान मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण मी एका चॉपिंग बोर्डवर काढून घेणार आहे आणि आपल्याला हातानेच याचा रोल बनवायचा आहे. सध्या मिश्रण थोडे गरम आहे, त्यामुळे जरा काळजीने याचा छान असा रोल बनवून घ्यायचा आहे. आता या रोलला आपण जी खसखस ड्राय रोस्ट करून घेतली होती ना, ती लावून घ्यायची आहे. या खसखसनी रोलची टेस्ट खरंच खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही जेव्हा ड्रायफ्रूट्सचा रोल बनवाल तेव्हा खसखस अजिबात स्किप करू नका. आता आपल्याला हा रोल सेट होण्यासाठी दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. इथे मी सिल्वर फॉईलमध्ये याला रॅप करून दोन तास फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. दोन तासानंतर आपला रोल छान सेट झालेला असेल. आता याचे पीसेस कट करून घेऊया. हे जास्त पातळ आपल्याला कापता येणार नाही. थोड्याशा मध्यम जाडीच्या या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. फ्रीजमध्ये वडी सेट झाल्यामुळे त्या इझिली कट होतात. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या कट करून घेणार आहे. याचं टेक्स्चर, याचा रंग आणि टेस्ट अगदी मार्केटमध्ये ज्याप्रमाणे रोल मिळतात त्याच पद्धतीचे झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.